नमस्कार. सध्या सोशल मीडियावरती प्रसारमाध्यमातून मिलेट बार चॉकलेट्स या रस्त्याच्या कडेने फेकल्याचे आपल्याला दिसून येत आहे. त्या संदर्भातल्या बातम्या सध्या प्रसारित होत आहे, परंतु प्रशासन तरीसुद्धा जागे होत नसून कोणतीही चौकशी प्रशासनाकडून झालेली नाही. त्या संदर्भात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शहादा तालुक्यातील बुडीगव्हाण पाटर्दा रस्त्यावरती रस्त्याच्या कडेला स्वातंत्र्य दिनाच्या एक दिवस अगोदर म्हणजे 14 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास रस्त्याच्या कडेला या मिलेट बार चॉकलेट्स फेकलेल्या अवस्थेत आढळून आले आहेत. अतिशय वाईट आणि घृणास्पद गोष्ट आहे की एकीकडे प्रशासन बालकांचे कुपोषण रोखण्यासाठी प्रयत्न करत असताना अशा प्रकारे मिलेट बार चॉकलेट ज्या शिक्षण विभागाकडून पोषण आहार म्हणून शिक्षकांमार्फत विद्यार्थ्यांना दिले जातात आणि अशा प्रकारे जर का पोषण आहाराच्या चॉकलेट रस्त्याच्या कडेला फेकलेल्या अवस्थेत आढळून येत असतील तर त्या संदर्भात चौकशी होणे गरजेचे आहे. प्रशासनाने खडबडून जागे होण्याची गरज आहे. प्रत्येकाची या संदर्भात चौकशी झाली पाहिजे. त्या रस्त्यावरती असलेल्या शाळा व त्यांनी वाटप केलेल्या पोषण आहाराची माहिती मागून अशा प्रकारचा वाईट प्रकार, घृणास्पद प्रकार ज्या कोणी शिक्षकांना केला असेल त्याच्यावरती कारवाई ही नक्कीच झाली पाहिजे. कारण बालकांच्या पोटचा घास हिसकावून अशा प्रकारे जर त्यांनी रस्त्यावर फेकला असेल तर खरोखर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तरी या संदर्भात शिक्षण विभाग आता कोणती कारवाई करणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. यामुळे शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार लक्षात येतो, परंतु याकडे सापेक्षपणे कारवाई करणे अपेक्षित आहे. K10 news मराठीसाठी विजय पाटील, शहादा.